shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळ करताना हे 2 शब्द बोलायचे. हे 2 शब्द बोलल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती सुद्धा पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, शत्रुबाधा असेल, रोग असतील, हे सर्व नष्ट होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आषाढी एकादशीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा, कारण हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळही करायची आणि आंघोळ करताना त्यामध्ये काही वस्तू टाकायच्या असतात आणि त्याचबरोबर जर आपण काही मंत्राचा जप केला तर त्यामुळे आपल्याकडनं केलेल्या ज्या उपायांचं 100 पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं.
बऱ्याचदा आपण आपले स्वप्न पूर्ण करण्याकरता खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्याला कष्ट करूनसुद्धा जे आहे कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रहदशा बरोबर नसेल, कुंडलीमध्ये पितृदोष असेल, तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि अशा पवित्र तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तताही मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून थोडंसं गंगाजल हे टाकायचं. हे गंगाजल टाकल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर ज्या लोकांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येते त्या लोकांनी आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची. असं केल्यामुळे त्यांना विवाहाचे योग हे फारच लवकर जुळून येतात. तर अशा रीतीने आपल्याला आंघोळीचं पाणी हे काढायचं आणि आंघोळ करताना आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. तो मंत्र असा आहे: गंगेच यमुनेच चव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जल स्मिन्स निधी कुरु. या मंत्राचा आपल्याला जप करत करत स्नानही करायचे. ह्या मंत्राचा जप करून स्नान केल्यामुळे आपल्याला चंद्रभागे नदीमध्ये स्नान केल्या एवढं पुण्य हे प्राप्त होणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने भाविक पंढरपूरला जातात, चंद्रभागेमध्ये नदीमध्ये स्नान करतात आणि त्यानंतर विठ्ठलाचं दर्शन करतात. असं म्हटलं जातं, या दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचं दर्शन केल्यामुळे साक्षात विठ्ठल आपल्यावर प्रसन्न होतात, ज्यामुळे भक्तांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दुःख आहेत, विघ्न हे दूर होऊन त्यांच्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. पण आता प्रत्येकालाच पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करणं शक्य नाही, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आणि स्नान करायची. आणि स्नान करताना आपल्याला ह्या एका मंत्राचा जप हा करायचा. हा जप केल्यामुळे आपल्याला चंद्रभागे नदीमध्ये स्नान केल्या एवढं पुण्य हे प्राप्त होणार आहे. आंघोळ करताना आपल्याला एक मग पाणी उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. पण आंघोळ करताना आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी केस हे धुवायचे नाही. जर आपल्याकडनं केस धुतले गेले तर त्यामुळे आपल्याला दोष हे लागत असतात. त्याचबरोबर आपल्याला आंघोळ करताना चुकूनही अंगाला साबण किंवा शॅम्पू हा लावायचा नाही आहे. तर हे दोन नियम जे तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत.
अशा रीतीने आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुमच्याकडे लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर आवर्जून ते घाला. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची आहे. तुम्हाला श्रीहरी विष्णूंना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहे आणि ह्या दिवशी केळ्याचा नैवेद्य आवर्जून अर्पण करा. आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर अशा रीतीने तुम्हाला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आणि आपल्या मनातल्या इच्छा ह्या श्रीहरी विष्णूंना बोलायच्या आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.